सैया. हाय गाईज, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मित्रांनी जरा पार्टी करायचा प्लॅन केले नाही, तर बघूया आज पार्टी कशी काय करतायत. आता मित्र वगैरे सर्व येतील एक एक. ऋतिक भाऊ गेला जरा वस्तू आणायला आणि बाकीचे आता येतील, वस्तू वगैरे घेऊन येतील. मग तुम्हाला दाखवतो कसं काय काय आणलं आहे ते. चला आता चला, बाय. आता आपले मित्र आले आहेत, तुम्हाला दाखवतो कशी काय तयारी करतायत ते. चला तर मग आता आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय तयारी करतायत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, इकडे तयारी चालली यांची. सर्व झालं आता, कापून वगैरे झालाय. आणि ही बाई आमची बघा काय करते, कचरा उचलते.
ही बाई दाखव, ही बाई तोंड दाखव बाईचं. ही बाई बघा, घरात आता काय काम नाही करणार.
घरात काय नाही करत. इथं बघा, इकडे सर्व आपले मित्र आहेत. हे बघा, हे बघा, इथं टोपाला लेवण घेत आहेत. टोप जरा काळा पडायला नको म्हणून तयारी चालली सर्व टोपाची तयारी. चला. हॅलो काय, हा बघा आपला भाव आता सर्व वस्तू वगैरे घेऊन आलाय.
हाय दोस्तो.
हे बघा दोस्त, देखलो. हे बघा काय पब्लिक सर्व घेऊन आलाय आता. बघा, राडा करून टाकणार आहे पुढं.
बघू शकता तुम्ही.
चला भेटूया पुढे गेल्यावरती.
वाईट आहे, मॅगी बिगी आहे.
हॅलो भाऊ, आपला भाव आला आहे सार्थक सावळे.
मानेजी आला.
हा बघा, हा बघा काहीतरी वस्तू घेऊन आलाय. बघूया सर्वांनी काय काय आणले नाहीत, कांदे वगैरे.
तेल आणायला सांगितलेलं, आणलंच काय तेल?
हे काय आणलायस तू?
तेल आहे, तेल आहे, तेल तेल.
काय घेऊन आलायस? किती आणलाय? एवढा आणलाय?
भरपूर झाला.
उरला तर द्या परत. पाहिजे कशाला नको.
कशाला पाहिजे तुला?
द्या रे, पाहिजे मला. मम्मी माझं
आता सर्व निघालेलं आहे पार्टीला. बघा आपला पब्लिक सर्व आता चाललेला आहे. चला डायरेक्ट जाऊन स्पॉटवरती जाऊ आणि भेटू तुम्हाला. हे बघा, बघा आमचा मेन माणूस आहे. ह्याच्याशिवाय काय आमची पार्टी होणं शक्य नाही. हे बघा, तोंड लपवतोय, तोंड लपवतोय.
बाई लोक, बाई लोक.
टॉपाला लेवण लावून आला.
टोपाला लावला की तोंडाला लावला नाही काय माहिती.
सोनगावचे होणारे जावई, सोनगावचे होणारे जावई.
A few moments later.
ऋषी बाबा बघा कसा दगड उचलतोय.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो बी घाटच्या वाट.
हे उचल उचल, काय नाही चल घे. हा बघा पावर, पावर बघा भावाची. जिमवाल्यांना मागं टाकला नाही. हे बघा भावाची पावर. इथं आमचा आता चूल वगैरे पेटवायचं चाललंय. बघा गाईज, सर्व तयारी करतायत पार्टीची, चूल वगैरे पेटवत आहेत.
बस बरोबर आहे, आता हलवू नको.
लाकडं पण लावून घे नंतर माहिती.
नापास व्हायची कंडिशन आहे, ते पार्टी करतात.
<laughs> बारेवाले बघा, बारेवाले सर्व हवेत आहेत आता.
हे बघा, पेपर आहेत, पेपर आहेत त्यांचे, पण त्यांना टेन्शन कोणताच काय दिसत नाही.
वा, अरे एक नंबर. कुणी काय झाला सार्थक,
टेन्शन काय अजिबात चेहऱ्यावर दिसत नाही.
सार्थक भाऊ बघा लग्नाची गाणी लावत आहे.
सार्थक भाऊ बघा लग्नाची गाणी
वा, इकडे तरी मोबाईल आण. वा
ना. भाव आपला पार्टीसाठी लाकडं बघा केवढे आणतोय. एकच आणला नाही, बस झाला पार्टीला. पुरून उरणार आहे, फक्त पुरून उरणार आहे. हा बघा डायरेक्ट डायरेक्ट घुसवला नाही. तेजस्विनी बघा का आणतोय. हे बघा तेजस्विनी वैतागलेला आहे.
हा बोलता बोलता थुकतोय माझ्यावर.
हे बघा आपली सर्व गँग.
अरे बॉडीगार्ड दाखव, बॉडीगार्ड, आपलं बॉडीगार्ड दाखव.
हे बघा या भावाला एवढी भूक लागली ना, काय कंट्रोलच होणार नाही आता. म्हणतो आता सर्व आहे ती मीच खाणार आहे.
मी इथं दुपारी जेवलो नाही आहे त्यासाठी.
यांना सांगितलं लवकर करा तर लवकर करत नाही.
निम्मे निम्मे जण आहेत ना सर्व जेवलेच नाहीत. डायरेक्ट आता मॅगीवरती ताव मारणार आहेत.
बघूया कोण किती खातो.
बघूया कोण किती खातो. चॅलेंज आहे सर्वांना, जास्त कोण खातो तो बघायचा आहे.
काय ना, कोण जास्त खात नाही ऋषीच्या मागे फेकून द्यायला लागती.
नाही नाही, ती मॅगी
ऋषीने मॅगी बनवला ना तर सर्व घरात नाही सर्व ताट वगैरे घेऊन येतात, नाही बोलतात आम्हाला पार्सल लागेल. कारण ऋषी भाऊ आपला एकदम मॅगी बनवतो ना एकदम झक्कास.
अंडा मॅगी, अंडा मॅगी.
हे बघा ऋषी भाऊ. आता चूल वगैरे तर पेटवायचे, तर बघूया कसं काय करतायत. लाकडं वगैरे लावून झालेत. हे लावा आता, पेटवा आग.
ए माचीस आणलीस काय? माचीस दे.
अरे कोणीच नाही आणला?
ए माची, मी नाही आणली माचीस.
अरे तू पण नाही आणला?
मी येलो जो पार्टी करणार
अरे हा आणला होता ना.
वाट लावली काय आता. पार्टी आमची सक्सेस होती की नाही काय माहिती.
जा माचीस आणा एका.
जा त्या जा ये.
बाटली बाटली का सोबत
आता चला.
झगड्याची लागते का
हे बघा आता पार्टी वगैरे चालू झाले. पवन जरा साईडला इकडे, या साईडला.
तुझं पडलो मॅगी बरोबर कलचीवर पाणी.
हे बघा आता पार्टी वगैरे चालू झाले, आग वगैरे पेटवून झाले. चला
ते पाणी आता माहिती आहे लवड्या जेवणातली.
टाक सगळा.
हे सारखं हे ह्याच्याकडे बोलू नको ना, मग कट करताना फाटकी
आता काय चालू आहे आपलं ब्लॉग?
ते पहिले शिजून घेणार होतो ना.
चालू आहे. हे काय करता, शिजून घेताय का असं काय?
डायरेक्ट
कांदा कोणी इकडं इकडे घे.
हे आला बघून, आला बघून, इकडे इकडे घे, इकडे घे.
ए कांदा
अरे इंडस्ट्रीचं आगमन.
बड़ी बातचीत इंडस्ट्री के लोगों से, पूरी पिक्चर बची है अभी प्रोमो।
इंडस्ट्रीचं आगमन झालेलं आहे. चला तुम्हाला दाखवतो आता.
तरी धारा कोणीतरी
काय घालू शिवू नको.
बरोबर कापड आहे ना?
हो.
बाजूला जात आहे हलवायला.
गाईज राहुल सालवी कुक आहेत. काय राहुल बरोबर कापलेला आहे ना?
हे सर्वांना घे ना, सर्वांना घे ना.
इथे ही भांडी आमची नाही आहेत पण वाडीचे आणलेले आहेत.
तिकडून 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 कर ना, सर्वांना दिसू दे ना. सर्वांना तिकडे ये, इकडे इकडे ये.
तेल टाकू का रे?
जरासा टाक, जरासा टाक, जरासा टाक, एकदम नॉर्मल. बस दे त्याला.
हा काय उभा
हा जा, अर्धा गेला. जागावाल्याला आधीच दिला हो काय?
टाकूया.
हो, ती जागा.
तो पण सीन टाकूया.
ते बस झालं.
कोकणातला, कोकणातले, कोकणातली.
जागेवरती आपण देतो ना, असं ठेवता नैवेद्य सारखा.
बाजूला बाजूला ठेव, टाकू नको. जरा आग कमी
हे तोंडात हा पण हा बघा.
तू नको बोल आता. व्हिडिओ चालू आहे जरा.
हे व्हिडिओ आहे चाले.
शिवी घातल्याशिवाय काही होतच नाही काय?
हा
अरे रांडा सगळा टाकलं काय?
काय जाऊ दे.
टाक तर होऊ दे. लागू दे जुलाब.
जाऊ, जास्त जाऊ होता.
अरे मीठ पण टाक, मीठ पण टाक.
मी अंदाजेच आणलेला, अंदाजेच
चल, लागू दे जुलाब सरांना उद्या.
भावान तिखट जास्त टाकला नाही, टाकला जुलाब.
आणलेला, बरोबर आणलेला मी.
मैं चली देखो प्यार की
नमस्कार मित्रांनो, मॅगीची पार्टी सुरू झाली आता. हे बघा, ए मॅगी दाखवा.
ती पुढची आखी टाक, पुढची आखी टाक.
ऋषी मसाला असेल बघ.
पटपट टाक रे. अशी नाही रे,
मॅगीचे मसाले बघा किती आहेत.
आडवी हे टाकाय सर्वांनी, सर्वांनी टाकाय एक एक घ्याय लगेच सोम
हे बघा आडवी. हा
त्याला मॅगी बनवतो, चप्पल घालून.
चल.
मॅगी घेऊन जातो.
असे ना बाळू, चप्पल घालून मॅगी बनवतो.
अरे भावा, दोनच तुकडे कर फक्त.
असं दे बाबा, असे टाकायचे
हा चुरा नको करू.
हे दोन टाक ऋतिक.
असे. हे पाणी काय? हे पाणी रोशन
मॅगी
हे अरे हे
ग्लास बघ.
असेल पण मॅगीतले मसालेच नाही आहेत.
करपल ये रोशन.
अरे सगळ्यांनी मॅगी नका टाकू, पाणी पण घ्या रांडेच्या नाव.
हे जारवत, हे जारवत.
हे जार आण, चल आण जार आण.
घे वाचवायला तो किती
हे जार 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 नको करू.
ए, अजून एक कुठं आहे? मोन्याकडे आहे ना? करून टाका पाहिजे.
तोच सांगत होतो ह्यांना अख्खी हवे. चालू ना, आगाई आली तरी चालेल.
शेट्टी घ्या पाहिजे आता.
रान लय चुरा गेला तू.
मसाला पॅकेट काढलीस का?
ए सार्थक, हे
थांब जरा.
करू काय? हा हे जराशी राहिले टाकू काय त्यात?
ए, जा जा जा, मी खातोय, मी खातोय.
अरे उद्या वाट लागेल, खाशील आता.
अरे लागली तरी पिचोली लागली तरी चालेल, मी खाणार आता.
हा बघा जरा.
तुला.
हे बघा भावना, आता मॅगी जरा तयार व्हायलाच आले. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे सगळी बघा कसे पलेतला घेऊन जरा हलवतायत.
हे कधी टाकायचं? पाणी दे ना, पण पाणी दे का नाही पियाला?
मला जरा हलवून दाखव ना. काय कुक आहेस ना आमचा. हे बघा आमचे कुक आहेत. कधी पार्टी असली ना तर त्यांचा पुढाकार असतो.
जोरात एकदम एकदा. पण नाही, नंतरला त्यांच्या अंगाशी येतो सगळा.
नंतर ना कंटाळतात सर्व, म्हणतात मलाच जो करायला लावतात, काय जो कोण हातभार नाही लावत. आणि हाय ना, हा हा इकडं एवढा आळशी आहे.
असाच आहे.
रोशन आमचा आलंच गांडी आहे.
लागते बघ किती.
ऋषी,
आमची आई बोलायची.
अर्ध दे पुढे इकडं टाकतो इकडं.
सांग, आमची आई बोलायची.
आमची आई होती ना, ती लगेच बोलायची, आळसपणा केलात ना लगेच हा पोरांना आलस गांडी आहे.
शिवाय शिवाय आणि इकडे दे, हे दे इकडं. ह्या तीन आहेत आणि ह्या दोन आहेत.
हे बघा आपले पब्लिक सर्व इकडे आहेत. हे टाकाय मसाले वगैरे.
ए राहुलला मसाला टाकू काय?
हे बघा सर्व मसाले. प्रथमेश भाव मसाला बघा कसा टाकतोय. हे बघा मसाले टाकत आहेत आता मॅगीमध्ये. हे बघा, हे बघा मसाले टाकतायत सर्व.
घे.
हाय ना, हा एकदम आळशी आहे पोरगा, आळशी. हा रेड टी शर्टवाला एवढा आळशी ना, एकदम लय लय आळसपणा करतो रेड टी शर्टवाला. हे बघा भावना, आता मॅगीमध्ये मसाला टाकतायत. हे बघा ऋतिक भावाचा मसाला टाकायची पद्धत बघा. वा ऋतिक भाऊ खूप होतात
वा, एकदम
वा, तिकडे बाहेर टाकला.
खूप. मुंबईला ताजमहाल हॉटेल आहे ना, तिकडे भाव आपला खूप होता.
हाय तो टाक.
घे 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 घे.
हे बघा कसा गेला नाही. हे बघा भावानो, हे आमचे सर्व पब्लिक आहे, हे आमचे सर्व मित्र आलेत आणि अजून एक आमच्यासोबत एक साथीदार आलाय. हे बघा साथीदार. भावा सबस्क्राईब कर रे आम्हाला, सपासप करून टाक, सबस्क्राईब करा भावा आम्हाला.
सपासप. हा बघा, सपासप करू दे त्याला.
तू तू सांग, तू सांग. <laughs> हा बघा भाव बघा काय करतोय.
ए लागले ना मसाला दाबा सारखं.
ए लाकडं लाव, लाकडं लाव जरा.
हा
ए, हा बघ, हा बघ, हे त्याचं धर.
टेस्टी.
टेस्टी एकदम मस्त की.
हे बघा कशी काय चालले.
हा एक आहे, एक आहे.
मॅगी बोलतात 2 मिनिटाची, 2 मिनिटाची आहे, पण इथं 15-20 मिनिटं झाली मॅगीच करतायत.
आता फोडणीचा ग्लास बाजूला कर तिथून.
टाकून देतो ग्लास.
असं काय नसतो, 2 मिनिटाची मॅगी आहे. 15 मिनिटं झाली आम्हाला मॅगी करायला, 2 मिनिटात मॅगी होत नाही.
खायला.
ही मॅगी बघा कशा प्रकारे तयार होत आहे.
अरे मला मधला नाही टाकता येत.
हे बघा, बोले बोले
सार्थक साल्या एकट्याने 50 रुपये दिले त्याने कुत्र्याला पण घेऊन आलास काय?
जरा खाऊन बघा. तुम्हाला चव नाही
तो खाणार नाही आहे, माझ्यातली देणार आहे त्याला मी.
खाणार नाही म्हणून काय आला? हो मग म्हणून काय आला?
अनलिमिटेड आहे.
अरे आमचे पैसे जातात तिकडं.
नाही.
1 hour later.
भावानो, हे बघा मॅगी वगैरे आपली झाली आहे ना, सर्व पब्लिक इथं बसणार आहे. चला ये चपला काढून बसा चला.
अरे हातात आहे तो दे पोरा.
मॅगी एकदम झकास झाली असतो रे मला वाटतंय.
हातात आहे रे, शोधतोस कुठे झाल्या. असा दाखवतो असा.
हे बघा, हे कुरकुरे वगैरे घ्या, काय पाहिजे तर.
हे जरा झाकेत जाऊ पलटी करायला.
कुरकुरे आता कुठे नंतर नंतर काय, ओके ओके.
कुरकुरे नंतर डान्स करायचा, नंतर सांग डान्स करणार आहोत मी.
हे बघा नंतर आम्ही काहीतरी जरा करू, जरा मॅजिक काहीतरी थोडाफार तुम्हाला दाखवू. चला हे बघा,
पत्रवलं दे याच्यावर.
पर्सनल पर्सनल
हे बघा सर्व मॅगी वगैरे खात आहेत अशा प्रकारे. आणि भावाने मॅगी वगैरे कशी काय झाली ती सांगा जरा.
सार्थक मागव ना तू.
अरे ती स्नॅप मध्ये बिर्याणी होती, बिर्याणी.
हे आहेत ना ऋषी, ऋषी आहे ना, ऋषी जेवून आला नाही आज.
मागे हे आहे.
तर मॅगी बघा किती खातोय. आज भाव जेवला नाही.
अहो मी जिम वाला, मला मॅगी बघा.
हा बघा माणूस काय, आणि त्याला दिली नाही बघा एवढीशी मॅगी. हा आणि हा तेजस्विनी बघा दुपारी जेवला नाही आहे.
अरे हा
हे बघा काय किती मॅगी घेतला नाही खायला. हे बघा हे सर्व आपले सर्व पब्लिक इकडे असं
चल तुला गोली आले माझ्या लागत बोल.
एक नंबर, कडक कडक कडक
अशा तऱ्हेने मस्त झाले, मस्त झाले.
किती करणार साखरपुड्याच्या जेवणाचं बोल.
कडक
कडक.
कोणाचा साखरपुडा आहे
राजा
काय? हे घ्यायची ऑर्डर जेवायची.
अरे मी कुठं बसू?
अरे बस की नाही इथं. हे बघा रोशनला पण काय जागा कुठे भेटत नाही बसायला, बोच्याला काट्यावर रुकतात त्याच्या. हे बघा यार,
हो मी जरा कमी. मीठ पाहिजे त्यांनी घ्या थोडं थोडं.
अरे ऋतिक, ऋतिक भाऊ बघा.
काय
हे मला पण एक घे की नाही,
बाकीनं करू दे.
ठेव तू बंद कर.
मला पसरवलीच नाही आहे, मला फक्त व्हिडिओच करायला ठेवली नाही, बाकी काय नाही.
बंद.
बस कर, नाही तर उपाशी राहशील.
त्याला म्हणते
तेव्हा ह्याने किती घेतला ए आणि किती घेतला बघ, नाही तर
मॅगी मसाला टाकला होता.
हॅलो गाईज, हे बघा आता सर्व आम्ही खायला बसलोय. हे बघा, आणि इकडे आपले बाकी सर्व पब्लिक आहेत.
चमचा ना थोडा.
बाकी सगळी पुरी आहेत.
बोबडी वळायला लागले हो.
पब्लिक आहेत सगळी.
बोबडी का वळते काय समजत नाही. हे बघा, हे तिकडे बघ हे. सार्थक, हा आपला भाव आहे बघा. कशी झाली सार्थक?
राहुल, मस्त एकदम, एकदम मस्त.
एक नंबर आहे काय?
अप्रतिम
अप्रतिम झाले असे बोलतायत.
अप्रतिम.
हे बघा येस साळवी. बाळू कशी झाले रे?
भाव विशेष नाही, विशेष नाही.
विषय हार्ड आहे म्हणतोय, बघूया आता. मी काय खाल्ली नाही अजून. हे तुला बस झाली एवढीशी? हा बघा प्रसादी प्रसादी खायला बसलाय, प्रसादी खातोय.
मित्रांनो मॅगी बघा, मी खातोय.
मस्त झाली, एक एक नंबर मॅगी झाली.
कल्पना विचारा
भावानी मस्त मॅगी केली नाही.
आशिकी, सांग कशी झाली मॅगी? आदित्य बुवाड इंडस्ट्री.
एक नंबर.
इंडस्ट्रीचा नाद नाही.
ए उपाट रोशन बा कशाले गांडी
आलंच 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 काहीतरी बोल.
आलस आलस असल झाल्या.
आलाच गांड्या.
राहुल साले आमचे कुक बघा, कुक बघा, कुक आहे जो कुक काय मॅगी बनवली नाही.
उपट सोंड.
कोणाला ऑर्डर बिडर असली तर बोलवा राहुल सालवी.
अरे माझ्या बचत
नंबर आता काय सांगत नाही.
नंबर
खाली होतो.
नंबर
खाली डिस्क्रिप्शनला टाकतो.
डिस्क्रिप्शन मध्ये नंबर
हा डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देणार आहेत. बघा कोणाला काय वाटत पोरगी बिरगी असली तर बघा. भाव आपला जरा साधाच आहे, पोरींची सध्या गरज आहे.
पोरींची गरज आहे सध्या
ऑलरेडी हाय, नको.
तो तिथं वर बसलाय ना, एकदम भिक्कार भिक्कार
तुमच्याकडे आहे
हे दाखव डोंगराले खायला.
भिक्कार,
शिट गेलं.
एकदम भिक्कार.
एकदम.
चल बंद कर बंद कर बंद कर बंद कर.
हा बघा भावानो, सगळं पूर्ण टोप वगैरे खाली केला नाही. हा बघा एवढी पोर सर्व मॅगी त्यानेच खाल्ला नाही. बघा
उरलेला शेवटचा खेळाडू ऋषिकेश साळवी.
ये बघा किती खाल्ला नाही.
टोप चाटतोय सगळा.
आणि आमच्या भावाचं ब्रेकअप झालेला आहे. त्या पोरगीन फॉलो अनफॉलो केला नाही.
हे बघा कशी खातोय. काय किती खातोयस?
झावणान कमी पडली राडी.
कमी पडली एवढी? दोन दोन टाइम खाल्लीस तरी कमी पडली. घे घे सर्व टोपाला काय ठेवू नको अजिबात, सर्व घे काढून, असं नसेल तेवढी काय ठेवूच नको.
लावला दुसरी
अजून 10 पाहिजे होते.
हे बघा भावानो, आता मॅगी वगैरे खाऊन झालंय. तर मॅगी आता जास्तच झाले, त्यामुळे मॅगी जिरण्यासाठी जरा स्प्राईट वगैरे घेऊन आलेत. स्प्राईट जरा पिऊया आता. हे मला पण ऐ, चोको.
आईचा
काटा घुसला. ते काटा काय बघ जरा इकडे इकडे बघ घुसलाय. अय राहणार दे. आज घुसवतो अजून.
ब्लॉग चालू आहे. बघा हा काटा एवढा आहे, पण हा गण आपल्याला बोंबटतोय.
वाडीचा कार्यक्रम नाही.
हॅलो भावानो, आता स्प्राईट आणलेला आहे आणि त्याची हे लावायचे चॅलेंज. बघायचं कोण लगेच पितो. मला दाखवतो, बघूया आपले मित्र म्हणजे कोण पहिला लगेच स्प्राईट पिऊन टाकतो. चला बघूया. अरे माझी हॅलो गाईज, हे बघा आता स्प्राईट वगैरे आमचं पिऊन झालेला आहे आणि आता चिप्स वगैरे आणलेले आहेत, चिप्स आणलेले आहेत आता खायला.
दोन टाक खाल्ला तर खाल्ला नाही.
नाही खात मी, घातला होता आता.
हे बघा, आणि सर्व आता चिप्स वगैरे का असे प्रकारे खात आहेत. हे बघा.
घरात जाऊन काढायला धुवायला.
हॅलो गाईज, आम्ही एक चॅलेंज देतोय म्युझिकचा. मी पहिला म्युझिक बोलणार आणि तसाच सेम हे दोघं बोलून दाखवणार तोंडात पाणी ठेवून. हसता कामा नाही. बघूया कसं काय होतंय challenge.
A few minutes later.
Hello guys, आता आमची पार्टी वगैरे करून झाली आहे. चला तर तुम्हाला आता भेटू आम्ही नेक्स्ट ब्लॉगला. आणि कमेंट्स करून सांगा काय तुम्हाला कसं काय वाटतंय, नेक्स्ट ब्लॉग कोणता पाहिजे तो पण सांगा. चला तर मग भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय.